आत्ताच्या घडाची सर्वात मोठी बातमी, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाणार आज दुपारी पुन्हा ठाण्याला आणि संध्याकाळी महत्त्वाच्या बैठकी भाजपसोबत पार पडणार आहे. काही दिवसापासून ज्या दिवशी एकनाथ शिंदे हे दरेगावी आले होते तेव्हापासून राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं होतं की अनेक जणांनी आरोप केले होते की शिंदे रुसून दरेगावात गेले आहे, पण त्यांनी काल त्या ठिकाणी मीडिया सोर्सनुसार कळत होतं की एकनाथ शिंदे हे खूप आजारी असल्यामुळे दरेगावी गेले होते. त्याचबरोबर त्यांना विश्रांतीची देखील गरज होती. त्याचबरोबर अजित पवार यांना पुण्यामध्ये आल्यानंतर पत्रकारांनी काही प्रश्न विचारले की सरकार स्थापन कधी होणार आहे, तर अजित पवार यांनी सांगितलं आहे की अंदाजे 5 डिसेंबरला काही झालं तरी सरकार स्थापन होणार आहे. त्याचबरोबर बोललं जात होतं की एकनाथ शिंदे नाराज आहे, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद किंवा गृहमंत्रीपद हे पाहिजे. त्यामुळे आता भाजप श्रेष्ठी काय करणार हे बघणं रंजक ठरणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील सरकारमध्ये सामील होणार नाही अशा देखील बातम्या चालवल्या जात होत्या. त्याचबरोबर आता एकनाथ शिंदे हे 2 वाजता पुन्हा ठाण्याला रवाना होणार आहे. ज्या पुढच्या बैठकी आहेत त्या मुंबईमध्ये लवकरच होणार आहे आणि लवकरच शपथविधी पार पडणार आहे.